आज आपण बनवतोय बटाट्याची भाजी. ही बटाट्याची भाजी समोसा बनवण्यासाठी किंवा पराठा, बटाटा वडा, ब्रेड वडा बनवण्यासाठी आपल्याला लगेच अशी बनवता येते. एवढ्या साध्या सोप्या पद्धतीत आज आपण बनवणार आहे. तर एका बटाट्याच्या भाजीपासून आपण असे अनेक सारे प्रकार बनवू शकता. तर चला लगेच बनवू, वेळ न घालवता. तर नमस्कार, Manjusha's Kitchenमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. तर let's go. आपल्याला करायची आहे बटाट्याची भाजी. त्यासाठी आपण कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी छान गरम झाल्यानंतर आपल्याला बटाटे उकडायला टाकले आहेत आपण इथे आणि दोन शिट्ट्या होऊ दिल्या इथे मी. आणि दोन शिट्ट्या झाल्यावरती आपण बघून घेऊ की बटाटे उकडले गेले आहेत का. हे बघा बघा किती छान झालेले आहेत बटाटे. जास्त पण शिट्ट्या होऊ द्यायच्या नाही, ते बटाटे जास्त मऊ पडून जातात त्याच्याने. आता आपल्याला बटाट्याच्या भाजीचा मसाला बनवायचा आहे. हे बघा, आणि त्या मसाल्यामध्ये आपण घेतलेला आहे कांदा, अद्रक, लसूण, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. पाच ते सहा मिरच्या घेतलेल्या आहेत मी इथे. तुम्ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा घेऊ शकता. एका कढई आपल्याला गरम करायची गरम करायला ठेवलेली आहे आपण आणि ती गरम झाल्यानंतर आपल्याला आवडीनुसार इथे तेल टाकायचं आहे. तर मी इथे साधारण तीन साडेतीन पड्या तेल टाकलेलं आहे भाजीमध्ये. आणि तेल गरम झाल्यावरती इथे टाकायचं आहे जिरं. जिरं छान फुलल्यावरती टाकायचं आहे आपल्याला मोहरी. जिरं आणि मोहरी फुलल्यानंतर आपल्याला आपण जो मसाला केलेला आहे, बारीक चिरलेला आहे कांदा वगैरे, आता हे बघा तुम्ही बघू शकता जिरं छान फुललेलं आहे. तर हे बघा आता आपण त्याच्यात कांदा टाकत आहे. आपल्याला कांदासुद्धा छान परतवून घ्यायचा आहे लालसर असा. कांदा छान परतू द्यायचा, त्याला हलवतच राहायचं नाही तर तो खाली लागला जातो. कांदा इथे छान लालसर झालेला आहे. आता त्यानंतर आपण इथे अद्रक, लसूण आणि हिरव्या मिरचीची जी पेस्ट केलेली आहे ती टाकून घेऊ आणि तिला पण असे मिक्स करून घेऊ. म्हणजे ते छान असे भाजले जात आहे कांदा आणि त्याच्यासोबत मिरची, अद्रक, लसूण हे सर्व मिक्स झाल्यानंतर आता आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला आता कांदा इथे लालसर झालेला आहे. कांदा लालसर थोडासा झाल्यानंतर आपल्याला इथे अद्रक, लसूण आणि हिरव्या मिरची जी पेस्ट आहे ती आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतले ते टाकायचे आहे आणि तिला पण छान परतून घ्यायचं कांद्यासोबतच. आणि आता आपण हे कांद्यासोबत परतवत आहे. तर खरंच तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
आणि ही भाजी एवढी स्वादिष्ट आणि एवढी चवदार असते ना की तुम्ही ही भाजी केव्हा पण पराठ्यांसाठी वगैरे बनवू शकता. आता आपण इथे चवीनुसार मीठ टाकून घेऊ. इथे मी साधारण अर्धा किलो बटाटे आहेत, त्याला एक चमचा मीठ टाकलेला आहे. तुम्ही पण चवीनुसार टाका, आवडीनुसार. आणि आता आपण इथे हळद टाकून टाकून घेतली, मसाल्यातच टाकली कारण छान रंग येईल भाजीला, त्यासाठी आपण वरतूनसुद्धा टाकू शकतो, पण मी इथे मसाल्यातच टाकलेली आहेत. ही भाजी इतकी उपयोगी आहे, म्हणजे आपण बटाट्याचे पराठा साठी करू शकतो. आता हे बघा, आपण हे बटाटे जे उकडलेले आहेत त्याला छान असे मॅश करून घेतलेले आहे बारीक असे, आणि ते आता आपण मसाल्यामध्ये टाकत आहे. आपण आलूवडा बनवतो तेव्हा पण ही भाजी आपल्याला आलूवड्यामध्ये भरण्यासाठी किंवा समोसा बनवतो तेव्हा अशी उपयोगात पडते आपल्याला. तर आपण लगेच अशी बनवू शकतो ही भाजी. तर ही बघा किती सुंदर असा कलर आलेला आहे, किती सुंदर दिसत आहे आणि स्वादाला सुद्धा लाजवाब आहे खूप अशी. आणि आता आपण आप इथे माझी आवडती कोथिंबीर टाकून घेऊ. आपण बटाट्याच्या भाजीमध्ये थोडासा गरम मसालासुद्धा टाकलेला आहे आणि तयार झालेली आहे आपली बटाट्याची भाजी. तर खरंच तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच. तोपर्यंत बाय.